अरे करायचं सुरू, जोरात बोला, करायचं सुरू. येस सर म्हणायचं, काय म्हणायचं? पण म्हाताऱ्यासारखं नाही. आज शनिवार आहे आणि हा आनंदी शनिवार हा 8 दिवस आपल्याला आनंद देणार असावा. म्हणजे शासनाने जो प्रकल्प सुरू केलाय आनंदी शनिवार, त्यासाठी आपण सगळेजण आता या ठिकाणी जमा झालो. म्हणजे आज आपल्याला खूप मजा करायची शनिवारची, पण मजा करताना शिस्तीमध्ये करायची. कराल ना शिस्तीमध्ये मजा? सर्वजण कराल ना? Hands up, hand down, hand side, hand down, hand front, hand down. मग ज्याला मी आता विचारलं hands up, hand down, hand side, ज्याला कळलं तो मजा करू शकतो. कारण आपण पुढचा माणूस बोलतो, ज्याला कळतं तो काय पण करू शकतो. तुम्हाला सर्वांना मजा करायची का? जा खाली बसून करायची, उभं राहून करायची? नक्की का? फक्त उभं राहताना एकदा उभं राहिलं की परत असं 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 करत नाही उभं राहायचं, एकदम सरळ उभं राहायचं. चालेल ना? Okay, stand up. म्हणजे आपल्याला मजा करायची पण शिस्तीत करायची. भारत माता की. Hands up, hand down, hand side, hand down, hand front. थोडं अंतर घ्या मागे सरका, थोडं थोडं, जास्त नाही, कोणाशी बोलायचं नाही, मागं पाहायचं पण नाही, थोडं आपण स्वतः मागे सरका, मागचं बरोबर मागे सरकतो. Okay, hands up, hand down. आता काही शाळा आहेत, म्हणजे शहरी भागातल्या ज्या शाळा आहेत त्या सकाळी 7लाच भरायच्या दररोज. मग त्या शाळेमध्ये शासनाने डायरेक्ट GR काढले की शाळा 9ला सुरू व्हायला पाहिजे, 8ला सुरू व्हायला पाहिजे. म्हणजे मुलांची पुरेशी झोप होती. म्हणजे आपल्याला काय पाहिजे? पुरेशी झोप पाहिजे, पुरे मनापासून आनंद पाहिजे. मग आज आपल्याला काय करायचंय? आनंदी शनिवार साजरा करायचा आहे. ओके, मग व्यायाम करायचा का मजा करायची? अरे वा, म्हणजे या जगामध्ये प्रत्येक माणसाला दोन गोष्टी आवडत नाहीत. पहिली गोष्ट म्हणजे व्यायाम आणि दुसरी गोष्ट म्हणजे अभ्यास. आणि ह्याच दोन गोष्टी आपल्या जीवनात महत्वाच्या आहेत. म्हणजे व्यायाम आणि अभ्यास ह्या दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत. ह्या जर तुम्ही ह्या वयामध्ये केल्या तर तुम्हाला नक्कीच यश मिळतं. Okay, hand side. आपला व्यायाम नाही करायचा, मी सांगितलं व्यायामच नाही करायचा. ओके, आता फक्त असं करायचं यात वरती. आता मी आलो, तुम्हाला आनंद झालाय का रे? पक्का आनंद झालाय का? मग मला कसं म्हणायचं? या सर, या या. ओके, खूप त्रास व्हायला लागला हाताला? अरे खूप त्रास व्हायला लागलाय का? ओके, आता म्हणायचं जा सर, जा म्हणायचा. सर पळा, जावा, निघा, सुटा म्हणायचं. घ्या हात वरती. ओके, कधी आलते? अहो सर तुम्ही कधी आले होते? असं असं, वा वा मस्त, वा वा. आता काय करा, गाडीवर आलते काय?
अरे तुम्ही सर गाडीवर आलते का? ओके. चालत आलते का पायी आलते? अरे तुम्ही चालत आलते का पायी आलते सर? ओके, नुसतं चालायचं, काही डोकं चालायचं नाही, फक्त हाताचं ते बघा एनसीसी मुलं काही भारी चालते. ओके, बस चालले का तुम्ही? ओके. एनसीसी मध्ये किंवा मिलिटरीमध्ये असं चाललं जातं माहिती का? आणि सगळ्यात जास्त महत्वाची गोष्ट, मिलिटरीवाला, ए भारत माता की, मिलिटरीवाला सर्वात शूर असतो का माहिती का? तो नेहमी छाती काढून चालतो आणि.